शृंगी किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत तांदुळजाची भाजी. याला तांदुळजा म्हणतात. आणि ही भाजी निवडायची कशी, ही कोवळी कोवळी देठं घ्यायची फक्त या पद्धत. भाजी मी स्वच्छ 3 वेळा पाण्याने धुतलेली आहे, पण त्याला माती खूप असते, त्यामुळे आपण त्याच्यात धुतल्यावरही थोडं गरम पाणी टाकून घेऊ 15 मिनिटासाठी आणि थोडं मीठ टाकून घेऊ. फोडणीसाठी आपण तेल ओतून घेऊ. कढई तापलेलीच आहे आपली. आता आपण प्रथम मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडायला लागली. आता जिरं, लसूण, हिरवी मिरची, चिमूटभर हिंग टाकलाय. आता कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून आपण व्यवस्थित छान परतून घेऊ भाजी. कांदा आपला छान परतला आहे. आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊ. आता आपण ही तांदूळाची भाजी स्वच्छ धुतलेली आहे, ती टाकून घेऊ. भाजी टाकल्यावर ही भाजी अशी परतून घ्यायची आहे व्यवस्थित. परतून घेतली. ही भाजीमध्ये व्हिटॅमिन सी खूप असतं. दुसरं उष्णता कमी करते ही भाजी आणि ताकदीसाठी म्हणजे अशक्तपणा असेल त्या स्त्रियांसाठी पण फार उपयोगी असते हीच भाजी. आता चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. या भाजीत आता आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता व्यवस्थित परतून झालेली ही भाजी. आता आपण 2 मिनटं वाफ काढून बघू. आता 2 मिनटं आधी आपण वाफ काढली, अजून आपण 2 ते 3 मिनटं वाफ करू देऊ. वाफेत ठेवू 3 मिनटं. पाणी न टाकताच पाणी सुटलं आहे. हे बघा, अप्रतिम चवीची ही तांदूळाची भाजी तयार झालेली आहे. उन्हाळ्यात ही भाजी आवर्जून खा.